जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केटच्या विक्री सुरू झाल्यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे आवक काही प्रमाणामध्ये मंदावलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु नारायणगावच्या मार्केटमध्ये या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर मालाची विक्री होत असल्यामुळे चार पैसे अधिकचे मिळतात. आपल्यासोबत आडतदार आहेत, जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस फ्लावरला काय बाजारभाव?
लो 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 जो मागते. नमस्ते.
फ्लावर फ्लावरला काय बाजारभाव?
फ्लावरचे बाजार आज थोडेसे वाढलेले. चांगल्या फ्लावरी पंचवीस रुपयापासून ते एक पस्तीस रुपयापर्यंत संपले आहेत आणि हलक्या फ्लावरी वीस रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये असे खपले. आणि काळ्या टिकवाले मालाला डिमांड नाही आहे, तरी पण काळ्या टिकवाले माला सुके माला दोन तीन पाच रुपये किलोपर्यंत संपलेले आहेत.
कोबी?
कोबीचे बाजार आज थोडे उतरलेले आहेत. कोबीचे बाजार आज थोडं बाहेरचे मुंबईला सेल डाऊन असल्यामुळं कोबी दहा बारा तेरा एखादा अर्धा आठ चौदा रुपये संपले आज.
गाजर?
गाजर हे एम पीचं गाजर चालू आहे, आपल्याकडे लोकल गाजर संपलं आहे, त्यामुळे हे गाजर सत्तावीस पंचवीस ते सत्तावीस रुपये किलो.
चवळी?
चवळीचे बाजार भाव टाईट झाले आज. चवळ्या आज पाचशे दहा वीस तीस अशा दहा किलो खपल्या आणि त्यात ते गंगा चवळी जी आहे ती साडेपाचशे पाचशे साठ सत्तर ऐंशी रुपये संपली.
घेवडा?
घेवड्याची आवक नाहीच आहे, पण आली एखादी तर पंधरा सोळा रुपये, प- पाचशे ते सहाशे आठशे रुपये दहा किलो.
फरशी?
फरशी हजार अकराशे रुपये किलो दहा किलो.
गवार?
गवार अं, हजार आठशे नऊशे हजार रुपये दहा किलो.
कांदे?
कांद्याचे बाजारभाव कांद्याचे बाजारभाव उतरले. सगळ्या मोठ्या मार्केटमध्ये कांद्याचे बाजार उतरले, त्यामुळे गिराईक शांत आहे. कांदे गोल्टी खपले आठ नऊ रुपये किलो, चांगले कांदे पंधरा रुपये, बारा पंधरा सोळा रुपये.
दोडका?
दोडकीची आवकच नाहीये. नाही.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्याला बाजार चांगले आहे, तीनशे रुपये दहा किलोपर्यंत बाजार आहे दुधी भोपळ्याचे.
डांगी भोपळा?
डागे भोपळा शंभर रुपये दहा किलो संपलाय.
ढोबळी मिरची?
ढोबळ मिरची एक साठ रुपयापर्यंत, साठ पासून एखादा अर्ध पासष्ट रुपये, नाही तर पंचावन्न.
साधी मिरची?
साधे मिरचीला थोडं डिमांड आहे यावर्षी. मिरचीत आता आवक बाजारात कमी आले, डिमांड थोडं वाढलं आहे, तरी कालच्या तुलनेत आज थोडे बाजारावर पडलेले आहेत. का साधी मिरची चांगले सातशे शहाऐंशी भाव मिरची असेल ते सातशे रुपये संपल्या. ज्वेलरी मिरच्या सातशे साडेसातशे रुपये आणि हलक्या प्रतीच्या मिरच्या तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत.
भेंडी?
भेंडी पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो.
तोंडली?
तोंडली पंचावन्न साठ रुपये किलो खपली. जाड तोंडली.
आलं?
आलं सत्तावीस अठ्ठावीस रुपये तीस रुपये एखादा अर्धा लॉट.
मका?
मक्का चांगल्या मका अठरा रुपये एकोणीस रुपये किलो खपल्या आणि ज्या हलक्या प्रतीच्या मका आहे त्या पंधरा रुपये आणि त्यातली बिट्टी दोन नंबरची मका आहे सात आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये किलो.
भुईमुगाच्या शेंगा?
भुईमुग शिंग सहाशे रुपयाच्या आसपास संपली, सहाशे रुपये दहा किलो.
आज सगळ्यात जास्त आवक कशी झाली? काकडीची, फ्लावरची, कोबीची का चवळीची का फरशीची?
सध्या फरशी वगैरे आवक नाही आहे, काकडीची आवक अ, कमी प्रमाणात आहे, परंतु काकडीचं आणि दुधीचं सध्या काकडी दुधी कारलं आणि हे आयटम मध्य प्रदेशातून जास्त लोडिंग चालू आहे मुंबईला, त्यामुळं उपबाजारात त्याचे बाजारभाव घटलेले असून काकडीचे बाजारभाव आज अ, साधारण दोनशे अडीचशे रुपये दहा किलो झालेले आहेत.
बीट काय भाव गेला?
बीट अडीचशे ते तीनशे रुपये दहा किलो.
वांगी?
वांगीची आवक नाहीच आहे, पण वांगी जर आली तर सत्तर ते ऐंशी रुपये किलो संपतात.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळले आणि सगळ्यात कमी बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळले?
आज तसं विचार केला तर सगळ्यात जास्त बाजारभाव हा गवारीला भेटले, हजार अकराशे रुपये गवारी खपले. आणि कमीत कमी बाजारभाव म्हणलं तर कोबी दहा रुपये अकरा रुपये किलो कोबे खपले, बारा रुपये किलो संपलेत कोबे.
कशाचे बाजार वाढतील आणि कशाचे डाऊन होतील?
असं काही सांगता येत नाही, कारण आता परराज्यातले थोडेसे माल चालू व्हायला लागले आणि त्यामुळं असं काही सांगता येत नाही. परंतु पावसाचं जर नुकसान, पावसामुळे जर मालांचे नुकसान झालं तर सगळ्याच मालांचे थोडे थोडे बाजारभाव थोडेसे वाढतील. पण आता सध्या तरी कालच्या परवाच्या दोन दिवसात तुलनेत आज थोडेसे बाजारभाव पडलेले आहेत मार्केटमध्ये.
तर शेतकरी बांधवांना काय आव्हान? अनेक वेळा शेतकरी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भाजीपाला आणतो, मग तो पावसाळ्यामध्ये खराब होतो, मग त्यांनी काय अशा ह्या गोणीमध्ये आणला पाहिजे किंवा काय आव्हान असेल तुम्ही आडतदार म्हणून?
शेतकरी बांधवांना तसं पॅकिंग त्यांना जे आवडेल ते आणा, त्यात काही वादच नाही. परंतु पॅकिंग करता येईल. तुम्ही जर पन्नीमध्ये पॅकिंग भरत असाल तर तीस किलोपर्यंत पॅकिंग म्हणा फ्लावरचं, आणि कोबीचं पॅकिंग तुम्ही पस्तीस चाळीस किलो भरू नका, कारण परिणामी काय होतं, आता ह्या कोबीच्या पन्न्या बघा सगळ्या फुटल्या, फुटल्यामुळं परिणामी गिऱ्हाईकाचा गिऱ्हाईकाचे पैसे बनत नाही पुढं, आणि ते जर पैसे बनले नाही तर शेतकऱ्याला बाजारही त्यामुळे भेटत नाही. त्यामुळं पॅकिंग हे लिमिट असावं. पन्नीचं पॅकिंग असेल तर पंचवीस किलो आणि गोणीचं पॅकिंग असेल तर पन्नास किलो. पॅकिंग आणि निवड प्रतवारी करून आणावं, तेवढं मालाचे पैसे जेणेकरून तुमचे बनवून देता येतील. धन्यवाद.
आता फ्लावर, कोबी आपण अनेक वेळा म्हणतो कांदा मोठा आहे, कांदा लहान पाहिजे, काय त्यामागचं गण गमक काय?
प्रमुख कसं आहे, आता प्रत्येक सीझनला प्रत्येक वेगवेगळी व्हरायटी येते. समजा हिवाळ्यात वेगळी व्हरायटी येते, पावसाळ्यात बारीक कांदा म्हणजे कसं किरकोळ गिऱ्हाईक जे आहे, समजा आता आता सगळ्या सध्या छोटे कुटुंब लहान कुटुंब असं असं झालेलं आहे फॅमिलीचं.
नाही, बारीक कांदा पाहिजे असं आपण का म्हणतो?
आता समजा एक छोटं कुटुंब असलं की ती पाव किलो किंवा अर्धा किलो घेतं, ते दोन किलो एक किलो डिमांड करत नाही. समजा तुमचा मोठा माल जर वीस रुपये किलो असेल किंवा चाळीस रुपये किलो असेल आणि बारका माल साठ रुपये किलो असेल तर गिऱ्हाईक साठ रुपये त्या मालाला डिमांड करतं, मोठ्या मालाला डिमांड गिऱ्हाईक करत नाही. त्यामुळं शक्यतो सगळी गिऱ्हाईक एक मिडियम अर्धा किलो पाऊण किलो जे गड्डे आहेत त्याला जास्त डिमांड करतात, म्हणून छोटं.
पापडी काय भाव आणि वालवड काय भाव?
वालपापडीची आवक नाहीच आहे. वालपापडी काल आले होते थोडीशी, नऊशे रुपये साडेनऊशे दहा रुपये संपले होत्या. आणि काकडी विचारलं तुम्ही मला, काकडीचे बाजार भाव तुम्हाला सांगितलं पडले थोडेसे, वीस बावीस रुपये पंचवीस रुपये चांगल्या काकड्या संपल्या.
वालवड वालवड
वालवड नऊशे साडेनऊशे रुपये आज नव्हती आवक, काल आवक होती साडेनऊशे रुपये दहा किलो पण संपले ते.
आता आपल्या तालुक्यामध्ये दिवसेंदिवस स्वीटकॉर्न मक्याची लागवड अधिक प्रमाणात होते. सध्याचे जे बाजारभाव आहेत हे स्थिर राहतील की वाढतील?
सध्या आता समजा पावसाळा चालू आहे, त्यामुळं सध्या बाजार हे स्थिरच आहे. शेतावरती सुद्धा आता मका सध्या शेतावरती पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा रुपये खरी चालू आहे. त्याच मका मार्केटला आठ रुपये किलो चांगला आहेत. शक्यतो मार्केटला मका ही थोडीशी दोन नंबरच येतो जास्त माल. एखादा लॉट अख्ख्या मार्केटमध्ये दोन तीनच लॉट चांगले येतात, पण ते लॉट चांगले गिऱ्हाईक डिमांड जास्त असल्यामुळे ते लॉट आठ रुपये किलो संपतात. त्यामुळे शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, चांगली मका जर तुम्ही मार्केटला आणली तर तुम्हाला शेतावरच्या मका बाजारापेक्षा इथं चांगले बाजारावर भेटतील. आणि शेतावर जो मका होतो, आज शेतावर चांगली मका शेत चांगली मका व्यापारी पंधरा रुपये किलो होतो, त्यातल्या बिट्ट्या इथं आम्ही दहा रुपये किलो विकतो. ज्या बिट्ट्या शेत शेतावरती व्यापारी दीडशे रुपये शंभर रुपये उधाडा घेतात, तीस तीस किलोच्या बिट्ट्या, त्या बिट्ट्यांनी सुद्धा आम्ही आज शेतकऱ्यांना इथं पैसे करून देतो, आठ ते दहा रुपये किलो विक्री करून देतो. त्यामुळे शेतकऱ्यांना एक आव्हान असं आहे की तुम्ही जर चांगला माल मार्केटला आणला तर परिणामी मार्केटला सुद्धा गिऱ्हाईक वाढन आणि तुमच्या मालाचे पैसे होतील आणि बिट्ट्यांचेही त्या वास- त्या रूपाने पैसे होऊन जातील तुमचे.
आता मॉलचा काही मार्केटला फटका बसतो?
मॉल तर शंभर टक्के मार्केटला फटका बसतोच ना. आता मॉलचं काय आहे सर, मॉलला बराचसा चांगला माल मॉलला जातो, आ, तरी पण असा काही मार्केटला जाणवत नाही. पण जर माल जर मार्केटला आला तर मॉलचं कसं आहे सर, मॉलला तुमचे फक्त एक एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, पण ज्यावेळेस तुमचा माल हलका होतो त्यावेळेस परिणामी तुम्हाला तो मार्केटला जाण नाही. परंतु शेतकऱ्यांवर पहिल्यापासून जो शेतकरी मार्केटला माल घेऊन येतो त्या शेतकऱ्याचा माल चांगल्या भावात शेवटपर्यंत आम्हाला विकावाच लागतो. त्याला काही कारण आहे त्याच्या मागची. ज्या शेतकऱ्याने आपल्या जर पहिल्यापासून ज्याचा माल आलाय त्याचा माल जर थोडा जरी हलका भारी झाला तरी तो माल चांगल्या प्रतीने विकावा लागतो. तो जे शेतकरी पूर्णपणे माल मॉलला देतात आणि जो माल शिल्लक राहतो आणि मग परिणामी तो माल का, आता फ्लावरचं उदाहरण घ्या, फ्लावरचं काय प्रॉब्लेम आहे सर, आता पावसाळ्याचे दिवस आहे, चांगला माल मॉलवाले तुमचे पाचशे गड्डे, सहाशे गड्डे, सातशे गड्डीचं त्यांचं डिमांड असतं, परंतु हार्वेस्टिंगला फ्लावर किती असतो, हजार गड्डा काढायला असतो, बाराशे गड्डा असतो. परिणामी शेतकरी काय करतो, सातशे गड्डा तिकडे नेतो आणि जो उरलेला शिल्लक माल आहे तो दोन तीन दिवस ऑटोमॅटिक बदलवून जातो आणि तो फुक्कट भावात सुद्धा इथं कोणी घेत नाही. मग त्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांनी समजा चांगला माल जर घेऊन आले इथं आणि लॉटमध्ये आणले तर चांगले त्या भावात मॉलपेक्षा इथं चांगले पैसे होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी पण सहकार्य केलं पाहिजे. मॉलपेक्षा जर त्यांनी इथं आणलं तर मॉलवाले लोक इथे येतील, इथं घेतील, चांगल्या मालाचे तुमचे मॉलपेक्षा जास्त पैसे इथं होतील. परंतु आता काय श- प्रत्येकाचा आता ओपन बाजारपेठे झाला त्याचा हे आहे, त्यामुळं चालते, काय हरकत नाही.
शेतकरी बांधवांसाठी सभापती संजयराव काळे यांनी ह्या मार्केटचं खुलं दालन केलेलं आहे. मॉलला शेतकरी माल नेत आहेत, तिकडे कधी कधी मालाचे पैसे कमी होतात. तोच माल जर इथे विक्रीला आणला तर त्याचे पैसे अधिकचे होऊ शकतात. नारायणगावच्या या मार्केटमुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चार पैसे अधिकचे मिळत असल्यामुळे आणि शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर त्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. सध्या पावसाळी वातावरण आहे. मका, फ्लावर, कोबी, चवळी, घेवडा, दोडका, दुधी भोपळा, डांग्या भोपळा, हे मिरची, अ, ढोबळी मिरची, हे वा- वांगी, या सगळ्या भाजीपाले बाजारभाव सध्या टाईट आहेत. भुईमुगांच्या शेंगाचे सुद्धा बाजारभाव पन्नास, साठ, सत्तर रुपये किलो आहे. नारायणगावचे मार्केट हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकरी बांधवांनो, चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्रीला घेऊन या, चार पैसे अधिकचे मिळवा आणि या ठिकाणी जर तुमची काही अडवणूक होत असेल, काही फसवणूक होत असेल तर निश्चितपणे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये ऑफिसमध्ये जाऊन तुमची तक्रार नोंदवा. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन अतिशय चांगलं राहिलेलं आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
मार्केट.
लय गडबड आहे आजच्या दिवस. हा हाँ टी बी ये करो, टी बी का ये करो, दस वाला ये.
अरे जे ते शेतकरी यांचा काढा फोटो जरा जरा क- काय.
ही सगळं पन्नास रुपये. हे किती आहे? तोच पाहतोय मी तो खाली. एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न रुपये डेस कर तेवढं.
बारा आहे बारा.
तिकडे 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 आवाज
हे किती आहे?
फक्त आवाज येऊ दे, ते नको येऊ दे, ते येऊन नको देऊ.
चला, शंभर, दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी.
अजून एक कॅरी बॅग होता बरं दुसरी.
किती आहे?
होता बरं, ती जरा बदली झालेली काय मला बघू द्या. याच्यातली वकल.
किती आहे?
तेच आहे ना?
एकशे ऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये नको का? एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये करी एस डी एस. एक मिनिट काका, इकडे.
मालच नाही चांगला तर काय इथे.
दो हजार शंभर रुपये, शंभर, दीडशे, दीडशे, दीडशे रुपये कर, दीडशे, दीडशे रुपये एक माणूस आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.